Hi, me Vrushali, business development executive of Sumago Infotech Private Limited. आपल्या सर्वांचे करिअर कमबॅक या प्रोग्राममध्ये स्वागत आहे. सो आज माझ्यासोबत आहे चैताली. अ, चैतालीने तिचं non technical or non I T बॅकग्राऊंडमधनं I टीमध्ये करिअर कसं स्टार्ट केलं याबद्दल आपण तिची सक्सेस स्टोरी आज ऐकणार आहोत. सो ही जी काही सक्सेस स्टोरी आहे ती आज आपण तिच्या तोंडूनच ऐकणार आहोत. हॅलो चैताली, कशी आहेस तू?
हाय ऋषाली, मी मजेत.
ओके, सो आज ॲक्च्युली मी तुला इथे इन्व्हाइट केलं आहे आपल्या करिअर कमबॅक प्रोग्राममध्ये की मला तुझी ॲक्च्युअल सक्सेस स्टोरी ऐकायची की तू एक्झॅक्टली तुझं करिअर कसं स्टार्ट केलं. सो त्यासाठी माझा पहिला प्रश्न आहे तुझ्यासाठी की आयुष्याच्या कुठल्या टप्प्यावर तुला वाटलं की मी काहीतरी करावं?
खरंच ऋषाली, खूप इंटरेस्टिंग क्वेश्चन तू विचारला आहे. मी अ, घरी एकदम फर्स्ट्रेट झाली होती, कारण ना मुलं शाळेत गेल्यानंतर पाच सहा तास माझ्याजवळ होते आणि मग त्यामध्ये काय करायचं? करिअर गॅप तर खूप मोठा होता आणि असं खूप विचार यायचे मनात की अरे आपण घरात बसतोय, आपण एवढा टाइम स्पेंड करतोय, आपलं एज्युकेशन झालेलं आहे आणि आपण काहीच करत नाहीये. मी एकदम फर्स्ट्रेट होऊन गेली होती की नक्की मला करायचं काय आहे, पण मला असं व्यवस्थित काही मार्ग भेटत नव्हता.
अच्छा, मग तू ह्या फ्रस्ट्रेशनमध्ये कसा मार्ग काढला आणि तुला असं का वाटलं की मी आय टीमध्येच जावं, I T फील्डमध्येच करिअर करावं, असं का वाटलं तुला?
हे बघ ऋषाली, मी बऱ्याच दिवसापासून सर्चिंगमध्ये होती की काहीतरी वेगळं करायचं आहे, की असं करायचं की मुलांना पण सांभाळता आलं पाहिजे आणि अर्निंग पण झालं पाहिजे.
ओके,
आणि तसं एक म्हणजे माझी एक मैत्रीण आय टीमध्ये चांगल्या प्रोफाईलला आहे, सॅलरी पण चांगली आहे, तिच्याशी नेहमीचं कम्युनिकेशन होतं. मग मी तिच्याशी असंच बोलायची, तर ती मला बोलली, अगं I T हा पण एक तुझ्यासाठी बेस्ट पर्याय आहे. मी म्हटलं, अगं पण I T आणि माझं तर काही बॅकग्राऊंड नाही आहे तसं. ती म्हणे, असं असं काही नाही आहे की अशा पण काही गोष्टी आहेत की त्या ग्रॅज्युएशननंतर आपण आय टीमध्ये जाऊन करू शकतो. आणि मी पण ठरवलेलं होतं की करायचं आहे तर नक्कीच आपण पूर्ण करूया. आणि ऋषाली माहिती आहे ना की जर माणसाला करायचं असेल तर त्यासाठी तो काही पण करू शकतो.
नक्कीच.
मग मी असंच सर्चिंगला सुरुवात केली, बऱ्याच नाशिकमधल्या I T कंपन्यांना सर्च केलं, त्यामध्ये मला सुमागोचं रेटिंग चांगलं दिसलं आणि मग मी सुमागोत आले.
पण चैताली, तू तर नॉन I T बॅकग्राऊंडमधनं आहेस, सो मग आय टीमध्ये येताना तो कॉन्फिडन्स कसा आला तुला?
मला हा कॉन्फिडन्स थोडाफार प्रमाणात तर माझ्या मैत्रिणीकडून मिळालाच होता. त्याच्यात ग्रॅज्युएशनमध्ये इंग्लिश स्पेशल होतं, तर मला एक थोडंसं वाटू शकत होतं का मी आय टीमध्ये जाऊ शकते.
आणि मग मी नाशिकमधल्या चांगल्या चांगल्या I T company, training centre search करायला सुरुवात केली. त्यामध्ये मला आपलं सुमागोचं रेटिंग चांगलं दिसलं, तिथले मुलांचे व्ह्यूज होते ते छान होते. मग मी सुमागोमध्ये आली आणि मग तिथून पुढे तर माझा प्रवास तुझ्यासोबतच चालू झाला.
ओके.
वृषाली, माझ्या करिअरमध्ये पंधरा वर्षाचा गॅप होता आणि त्या गॅपमध्ये कॉम्प्युटर किंवा लॅपटॉपशी लांब लांबपर्यंतचा संबंध नव्हता. म्हणजे मी एवढंच बघत होती का मुलं गेम खेळतात, हे करतात, आणि इथे आल्यावर तर सगळं कॉम्प्युटर्स, लॅपटॉप, पहिले तीन चार दिवस तर मला खूप म्हणजे टेन्शन, घाम यायचा. अरे आपल्याला ह्या कॉम्प्युटरशी आता हाताळायचं आहे, याची सवय करायची आहे. मी पहिले तीन चार दिवस तर येत होती, जात होती. आणि मग त्यानंतर सुमागोच्या स्टाफनी मला खरंच खूप छान ट्रेनिंग दिलं आणि पुढच्या पंधरा एक दिवसातच असं वाटलं मला की हो, खरंच मी काहीतरी नक्की करू शकते.
सो मग सुमागोमध्ये तू जे काही ट्रेनिंग घेतलं त्या टेक्नॉलॉजीबद्दल मला नक्कीच तुझ्या तोंडून ऐकायला आवडेल.
हे बघ Vrushali, M S C I T नंतर मी कॉम्प्युटरचं काहीच केलेलं नव्हतं. तो तो खूप मोठा गॅप आहे माझा.
अच्छा.
मग इथे आल्यानंतर पेंटपासून, एक्सेलपासून सुरुवात झाली. आणि खरंच मी सांगते की इथल्या ज्या मॅम आहेत, सी ओ मॅम, त्यांनीसुद्धा माझ्या या जर्नीत खूप मदत केली आहे. मग त्यांनी बघितलं माझं कसं रुटीन चालू आहे काय, मग त्यांनी मला ग्राफिक डिझायनिंग आणि डिजिटल मार्केटिंग हे दोन कोर्स सजेस्ट केले. त्यामध्ये पण त्यांनी मला विचारलं की तुला नक्की काय आवडतं, तू आता हे पेंट करते, एक्सेल करते, मग तुला नक्की काय करायला आवडेल. तर मी मॅडम मॅडमला सांगितलं, मॅम मला डिझायनिंग फील्ड आवडते. नंतर माझं इंग्लिश चांगलं असल्यामुळे मॅमने मला सजेस्ट केलं की तू डिजिटल मार्केटिंगमध्ये जा, तू कंटेंट राईट पण करू शकते. आणि मग असा एक कॉम्बिनेशन करून डिजिटल मार्केटिंग आणि ग्राफिक डिझायनिंग असा एक सहा महिन्याचा प्रोग्राम झाला. पण सहा महिन्याचे मी आठ महिने घेतले आणि या आठ महिन्याच्या जर्नीमध्ये खूप वेगवेगळे एक्सपिरियन्स, छान छान एक्सपिरियन्स आले. म्हणजे असे एक्सपिरियन्स आले की हो, आज मी मार्केटमध्ये नक्की स्ट्रॉंगपणे उभी आहे वृषाली.
अच्छा, म्हणजे तुझं नॉन I T background असताना पण एक्झॅक्ट तू कुठल्या फील्डमध्ये किंवा कुठली टेक्नॉलॉजी चूज केली पाहिजे हे सुद्धा तुला मॅमने सजेस्ट केलं, राईट?
हो, मला हे मॅमने खूप छान सजेस्ट केलं. म्हणजे खरंच मला आवडलं आणि त्यांच्या या सजेशनमुळेच मी असं म्हणायला हरकत नाही का मी आज इथपर्यंत आहे.
अच्छा. ओ, अगदीच छान. सो सुमागोमध्ये तू जे काही ट्रेनिंग घेतलं त्याचा तुला कसा बेनिफिट झाला?
खूप छान बेनिफिट झालाय वृषाली. आणि एक मार्केटमध्ये ना माझी नवीन ओळख तयार झालेली आहे. खूप दिवस नाही झाले, सहा महिन्याचाच कालावधी गेला, पण मी जे काही क्लायंट्स वगैरे हायर केले आहेत ना, त्यांनी माझी खूप छान एक ओळख आहे मार्केटमध्ये आणि माझ्या अंडर एक छोटीशी टीम पण आहे. मी सध्या नाईन्टी के पर्यंतची सॅलरी अर्न करते आणि त्यावर माझ्या टीमला पण मी सांभाळते आहे.
अरे वा.
इतकं छान माझं एक प्रोफाईल सध्या तयार झालं आहे आणि फक्त सहाच महिन्यात हे झालेलं आहे. तर मी तर खूप हॅप्पी आहे याबद्दल.
अरे वा.
मला तर अगदी छान वाटलं तुझी सक्सेस स्टोरी ऐकून आणि ह्या तुझ्या सक्सेस स्टोरीमधनं अजून पण दुसऱ्या लेडीज प्रेरणा घेतील.
नक्कीच.
सो खूप छान सक्सेस स्टोरी होती आणि धन्यवाद की तू सुमागोमध्ये आलीस आणि तुझी सक्सेस स्टोरी माझ्यासोबत शेअर केली. So thank you so much. So अशा ह्या वुमेन एम्पॉवरमेंटच्या करिअर कमबॅक प्रोग्राममध्ये आम्हाला अशा शंभर लेडीज घडवायच्या आहे की ज्यांना त्यांचं ॲक्च्युअल I टीमध्ये करिअर स्टार्ट करायचं आहे. सो जसं चैतालीने तिचं करिअर स्टार्ट केलं, सो अशा शंभर चैताली आमच्याकडनं घडल्या पाहिजे, हे आमचं विजन आहे. सो जसं फॅमिली रिझन्समुळे किंवा मॅटर्निटी लीव्ह असेल किंवा कुठलेही फॅमिली इश्यूज असतील, त्यामुळे जर वुमेन्सचा करिअर गॅप झाला आहे किंवा ज्या लेडीज आता म्हणजे घरी आहेत त्यांना त्यांचं करिअर स्टार्ट करायचं आहे असं वाटतंय, त्यांचं ते विजन आहे की त्यांना आता परत करिअर स्टार्ट करायचं आहे, सो ह्या सगळ्या लेडीजसाठी ही एक खूप गोल्डन अपॉर्च्युनिटी आहे आणि ही गोल्डन अपॉर्च्युनिटी नक्कीच तुम्ही ग्रॅब केली पाहिजे ही मी आशा करते. सो I hope की तुम्ही सगळ्या लेडीज याच्यामध्ये सहभागी होतील आणि हा एक आपण मोठं एक वुमेन एम्पॉवरमेंट निर्माण करू. Thank you.